रंगपंचमीला उडवला लाल रंग, रंगपंचमीला उडविला लाल रंग, राव आले जीवनात झाले मी दंग. मी तुझा जानू तू माझी शोना, मी तुझा जानू तू माझी शोना, रावांनी केला मेसेज माझी पत्नी होना. इंद्रधनुष्य दिसतो छान त्यात रंग आहे सात, इंद्रधनुष्य दिसतो छान त्यात रंग आहे सात, रावांसोबत अग्नीला फेरे मारले घेऊन हातात हात. लक्ष लक्ष दिव्यांसारखे उजळत राहते एकनिष्ठ प्रेम, लक्ष लक्ष दिव्यांसारखे उजळत राहते एकनिष्ठ प्रेम, रावांनी कोरली माझ्या हृदयात प्रेमाची एकमेव प्रेम. नऊवारी साडीला लावला सुंदर साज, नऊवारी साडीला लावला सुंदर साज, टिंबटिंबांचं नाव घेऊन हळद लावली आज. अभंगाच्या सुराला तबल्याची साथ, अभंगाच्या सुराला तबल्याची साथ, रावांनी दिला आज प्रेमाचा हात. मी बघत होते टीव्हीवर क्रिकेट, मी बघत होते टीव्हीवर क्रिकेट, टिंबटिंबांच्या प्रेमात पडली माझी विकेट. जादू केली माझ्यावर जिंकलं एका क्षणात, जादू केली माझ्यावर जिंकलं एका क्षणात, पहिल्या भेटीत राव भरले माझ्या मनात. देव आपला विठोबा विठेवरी उभा, देव आपला विठोबा विठेवरी उभा, टिंबटिंबाने वाढवली आज घराची शोभा. लग्न म्हणजे दोन जीवांना जोडणारा पूल, लग्न म्हणजे दोन जीवांना जोडणारा पूल, टिंबटिंबांच्या बोलक्या डोळ्यांनी घातली मला भूल. जाई जुईच्या वेलीला फुले आली घनदाट, जाई जुईच्या वेलीला फुले आली घनदाट, रावांबरोबर बांधली जीवनाची रेशीम गाठ. मोह नाही लोभ नाही नाही कुणाचा हेवा, मोह नाही लोभ नाही नाही कुणाचा हेवा, टिंबटिंबांचं नाव घेते नीट लक्ष ठेवा. देव आमचा विठोबा विटेवरी आहे उभा, देव आमचा विठोबा विटेवरी आहे उभा, टिंबटिंबाने वाढवली सासर घरची शोभा. आई वडील भाऊ बहिणी जसे गोकुळासारखे घर, आई वडील भाऊ बहिणी जसे गोकुळासारखे घर, टिंबटिंबांच्या आगमनाने पडली सुखात भर. दुर्वाची जुडी आवडते गणपतीला, दुर्वाची जुडी आवडते गणपतीला, टिंबटिंबांसारखी पत्नी मिळाली आनंद झाला मला. दवबिंदूच्या थेंबाने चमकतो फुलांचा रंग, दवबिंदूच्या थेंबाने चमकतो फुलांचा रंग, सुखी आहे संसारात टिंबटिंबांच्या संग. हत्तीच्या अंबारीला मखमलाची झूल, हत्तीच्या अंबारीला मखमलाची झूल, माझी आहे नाजूक जसे गुलाबाचे फूल. नवग्रहांमध्ये शनीचे आहे वर्चस्व, नवग्रहांमध्ये शनीचे आहे वर्चस्व, टिंबटिंब राव आहे माझे जीवन सर्वस्व. श्रावण महिन्यात असतात खूप सण, श्रावण महिन्यात असतात खूप सण, टिंबटिंब रावांना सुखात ठेवीन हाच माझा पण. आयुष्याच्या वळणावर अडचणी येतात खूप, आयुष्याच्या वळणावर अडचणी येतात खूप, अखेर मन प्रसन्न झाले टिंबटिंबांचे बघून रूप. पंढरीचा विठोबा विठेवरी उभा, पंढरीचा विठोबा विठेवरी उभा, रावांमुळे आली जीवनात शोभा. वर्षाचा सर्वात मोठा सण दिवाळी, वर्षाचा सर्वात मोठा सण दिवाळी, आले रक्षाबंधन बहीण भावाला ओवाळी. कळी उमलली मोगऱ्याची पसरला चोहीकडे सुगंध. कळी उमलली मोगऱ्याची पसरला चोहीकडे सुगंध. राव आले जीवनात मिळाला संसारात आनंद. कळी उमलली गुलाबाची दरवळला सुगंध. कळी उमलली गुलाबाची दरवळला सुगंध. रावांमुळे कळाला मला जीवनात आनंद. राधेशिवाय कृष्णाला नाही अर्थ. राधेशिवाय कृष्णाला नाही अर्थ. रावांशिवाय माझं सगळं जीवन व्यर्थ. रेशमी पैठणी तिला जरीचा काठ. रेशमी पैठणी तिला जरीचा काठ. रावांचं नाव घेते पुढचं नाही पाठ. चांदीचं ताट त्यावर सोन्याचे ठसे. चांदीचं ताट त्यावर सोन्याचे ठसे. माझ्या बायकोचे रूप पाहून चंद्र सूर्य हसे. प्रेमाच्या रानात नाचत होता मोर. प्रेमाच्या रानात नाचत होता मोर. रावांशी केले लग्न नशीब माझे थोर. निळे निळे पाणी निळे निळे आकाश. निळे निळे पाणी निळे निळे आकाश. रावांशी लग्न करून घडो देशाचा विकास. वाळवंटात आहे उंट त्याची आहे उंच मान. वाळवंटात आहे उंट त्यांची आहे उंच मान. नाव घेते रावांचे राखून सर्वांचा मान. निळ्या निळ्या आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा. निळ्या निळ्या आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा. नाव घ्यायला रावांचे उखाणा कशाला हवा. वाळवंटात आहे उंट त्यांची आहे उंच मान. वाळवंटात आहे उंट त्याची आहे उंच मान. नाव घेते रावांचे आता ऐका देऊन कान. सासरची छाया माहेरची माया कशी जाईल वाया. सासरची छाया माहेरची माया कशी जाईल वाया. झाले लग्न आता राव आहे माझे हट्ट पुरवाया. सर्व करता आग्रह नाव घ्या नाव घ्या हा काय कायदा. सर्व करता आग्रह नाव घ्या नाव घ्या हा काय कायदा. रावांचं नाव घेईल पण यात तुमचा काय फायदा. खूप केला आग्रह म्हणून नाव घेते सर्वांनी आशीर्वाद द्यावा. खूप केला आग्रह म्हणून नाव घेते सर्वांनी आशीर्वाद द्यावा. विनंती करते कुलदेवीला रावांचा सहवास आयुष्यभर लाभावा. नाव घ्या नाव घ्या करता एवढा गजर. नाव घ्या नाव घ्या का करता एवढा गजर. रावांचं नाव घ्यायला मी आहे नेहमी हजर. नातेवाईक जमले सारे आली शुभ कार्याला गोडी. नातेवाईक जमले सारे आली शुभ कार्याला गोडी. लाखात शोभून दिसते रावांची आणि माझी जोडी. बदामाचा केला हलवा त्यात टाकले काजू किसून. बदामाचा केला हलवा त्यात टाकले काजू किसून. राव आणि मी फिरायला गेले बुलेट गाडीवर बसून. सोन्याच्या वाटीत बदामाचा हलवा. सोन्याच्या वाटीत बदामाचा हलवा. रावांचे नाव घेते जोरात सर्वांना बोलवा. आत्मरूपी करंडा त्यात देहरूपी झाकण. आत्मरूपी करंडा त्यात देहरूपी झाकण. टिंबटिंबांचं नाव घेऊन रावांचे बांधते मी काकण. शब्द तिथे नाद कवी तिथे कविता. शब्द तिथे नाद कवी तिथे कविता. रावांचे घेते नाव तुमच्या आग्रहाकरिता.
नव्या आशा नव्या दिशा नव्या घरी केले पदार्पण. नव्या आशा नव्या दिशा नव्या घरी केले पदार्पण. रावांच्या जीवनासाठी आजपासून केले सर्वस्व अर्पण. सुख दुखाच्या धाग्यांनी जीवन वस्त्र आज विणले. सुख दुखाच्या धाग्यांनी जीवन वस्त्र आज विणले. सर्व देवतांच्या साक्षीने आज रावांना पती मानले.
तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.